बुद्धाय मित्रांनो, एक बुद्ध काळातील घटना आहे आणि ती आपल्यासमोर मी सांगतो आहे. फार महत्त्वाची आहे, यातून बऱ्याच गोष्टी शिकण्यासारख्यासुद्धा आहेत. बघूया आपल्या किती कामी पडतात ते. बुद्ध काळामध्ये एक भिक्षू होता आणि तो थोडासा प्रौढ व्यक्ती होता, म्हणजे वयोवृद्ध होता आणि भगवान गौतम बुद्धाच्या संघामध्ये प्रवर्जित झालेला होता. वयानं मोठं असल्या मोठा असल्यामुळे तो थोडासा जे आहे ते उद्धटसुद्धा होता. बोलत असताना नीट बोलायचा नाही. श्रामणेरांसोबत किंवा आपल्या इतर भिक्षूंसोबत त्याचे व्यवहार ठीक नव्हते. बोलायचा तर फार उद्धट बोलायचा, संवाद नीट करीत नव्हता. त्यामुळे त्याची मैत्री जी आहे ते इतर भिक्षूंसोबत किंवा श्रामणेरांसोबत पाहिजे तेवढी घट्ट होऊ शकली नाही. कारण मैत्री घट्ट होण्यासाठी संवादसुद्धा फार महत्त्वाचा असतो. संवाद कौशल्य जेव्हा मनुष्याला येतं तेव्हा त्या संवादातून जे आहे ते मैत्रीचे झरे फुटत असतात, उत्पन्न होत असतात. त्याच्यामुळे संवाद कौशल्य फार महत्त्वाचं आहे. बौद्ध धर्मामध्ये याला फार मोठी जागा आहे. संवाद कौशल्याला फार मोठं महत्त्व आहे. संवाद हे मैत्रीयुक्त असावं, मैत्रीपूर्ण असावं, जेणेकरून त्या संवादातून माणसं एकमेकाशी जोडले जातील आणि त्यामध्ये परस्पर बंधुतेची भावना उत्पन्न होईल. यासाठी संवाद फार महत्त्वाचा असतो. निरोगी संवाद जे आहे ते तुमचे कुशल कर्म तुमच्या पुढ्यामध्ये टाकून जातात आणि मैत्रीपूर्ण संवादामुळे तुमच्यासोबत अन्य लोकंसुद्धा जुळतात, त्यांची मैत्री तुमच्याशी कायम राहतं आणि या मैत्रीपूर्ण संवादाचं जे काही कर्म तुम्ही करता, कुशल कर्म, त्याचे विपाकसुद्धा तुम्हाला चांगल्या पद्धतीनं मिळत असतात समोर जाऊन. त्या भिक्षूंचा संवाद हा मैत्रीपूर्ण नव्हता. उद्धट बोलायचा, उद्धट वागायचा.
रागवायचा, चिडचिड करायचा. त्यामुळे त्याच्यासोबत कोणी नीट वागत नव्हते किंवा व्यवहार करत नव्हते, त्याच्यापासून दूर राहायचे. परंतु वेळ सारखी नसतं, काळ सारखा नसतो. त्या भिक्षूला आजार झाला आणि आजार झाल्यानंतर जे आहे, जेव्हा आजार होतो, मनुष्य जे आहे ते जेव्हा निरोगी असतो तेव्हा त्याला कोणाची गरज पडत नाही, परंतु जेव्हा आजारी होतो तेव्हा त्याचं शरीर थकून जातं आणि त्याला मदतीची आवश्यकता पडतं. अशा वेळेस जर तुमचे मैत्रीपूर्ण संवाद असलेत, कुशल कर्म असलेत आणि त्या कुशल कर्मामुळे जे आहे ते तुमच्यासोबत जेव्हा लोकं असतात, मित्र असतात तुमचे, तेव्हा ते मित्र कामी पडतात. परंतु याचं वागणं, या भिक्षूंचं वागणं जे आहे ते अशा पद्धतीचं असल्यामुळे त्याच्यासोबत कुणी नीट वागायला तयार नव्हते. हा भिक्षू आजारी पडला आणि आजारी पडल्यानंतर जे आहे ते त्याला आजार, दुर्धर असा आजार झाला. अशा वेळी जे आहे त्याच्या सहवासामध्ये राहणारे भिक्षू श्रामणेर त्याची मदत करत नव्हते. त्याची अत्यंत दयनीय अवस्था झाली, त्याचे हाल व्हायला लागलेत. त्याच्याकडे कोणी नीट पाहायला तयार नव्हते, भिक्षू त्याच्यापासून दूर जात होते. एरवी त्या भिक्षूंचं सुद्धा चुकलं म्हणा, कारण मनुष्य जेव्हा असा अभद्र व्यवहार करतो तेव्हा त्या व्यक्तीला दोष न देता त्याच्या संस्काराला मनुष्यानं दोष दिले पाहिजे, त्याच्या दूषित चित्ताला मनुष्यानं दोष दिले पाहिजे, त्याच्यामध्ये असणाऱ्या माराला मनुष्यानं दोष दिले पाहिजे. परंतु मनुष्य जे आहे त्या व्यक्तीला जिम्मेदार ठरवतो आणि अशा वेळेस जे आहे ते त्याच्याजवळ कोणी जात नाहीत. जेव्हा त्याला गरज होती सेवा शुश्रूषाची तेव्हा त्याच्यासोबत कोणीही नव्हतं. तर हा बौद्ध शासनातला व्यवहार नाही आहे. बुद्ध शासन हे करुणेवर प्रतिष्ठित असल्यामुळे मनुष्य करुणेला प्राधान्यता देतो आणि जो दुःखामध्ये आहे त्याची सेवा शुश्रूषा करतो आणि त्याचं मन जिंकत असतो, हे लक्षात घ्या. परंतु या भिक्षूंनी सुद्धा त्यासोबत तसाच अभद्र व्यवहार केला. ते त्याच्या कर्माचा विपाक होता, कारण तो अभद्र व्यवहार करत होता, त्याच्यामुळे त्याची क्रिया अभद्र होती, त्याच्यामुळे त्याच्या मित्र भिक्षूंची किंवा त्याच्यासोबत राहणाऱ्या भिक्षूंची, श्रामणेरांची जी प्रतिक्रिया होती ती सुद्धा अभद्रच होती. परंतु ही गोष्ट जेव्हा भगवान गौतम बुद्धांना कळाली की एक भिक्षू आहे आणि तो आजारी आहे, त्याला अत्यंत दुर्धर आजार झालेला आहे आणि त्याची सेवा शुश्रूषा करणारा, त्याला मदत करणारा कुणीही भिक्षू नाही आहे किंवा श्रामणेर नाही आहेत. जे त्याच्यासोबत राहतात ते त्याची उपेक्षा करीत आहेत, अवहेलना करत आहेत. अशा वेळेस भगवान गौतम बुद्ध स्वतः आनंदाला घेऊन त्या ठिकाणी जातात आणि त्या भिक्षूंची जे आहे ते सेवा शुश्रूषा करतात, त्याच्या जखमा धुतात, शरीरावरती झालेल्या जे व्रण झालेले असतात त्या व्रणामधून पू निघत असतो आणि अत्यंत दयनीय अवस्था असते त्या भिक्षूची. अशा वेळेस भगवान गौतम बुद्ध स्वतः त्या भिक्षूची सेवा शुश्रूषा करतात आणि इतर श्रामणेरांना त्या पद्धतीचा संदेश देतात की बघा, म्हणतात की ज्याला कुणाला असं वाटतं आहे की त्यांनी माझी सेवा करावी, अशी प्रत्येक भिक्षूंना, प्रत्येक श्रामणेरांना इच्छा असतं की मी भगवान गौतम बुद्धांची सेवा शुश्रूषा करावी, मला अनेक पुण्य जे आहे ते प्राप्त करता येईल. तर भगवान गौतम बुद्ध त्या श्रामणेरांना, भिक्षूंना समजून सांगतात की हे भिक्षूंनो, लक्षात घ्या की जो रोग्याची सेवा करतो तो माझी सेवा करतो असं समजा. तर तेव्हापासून जे आहे ते भिक्षूंनी हा संदेश मनी धारण केलेला आहे. बुद्ध शासनामध्ये या संदेशाला फार महत्त्व आहे, या कुशल कर्माला फार महत्त्व आहे की जो कोणी व्यक्ती रोगी आहे, दुःखामध्ये आहे, आजारी आहे, दुर्धर व्याधी त्याला झालेली आहे, अशा वेळीसुद्धा मनुष्याने त्याची सेवा शुश्रूषा करावी, कारण सेवा शुश्रूषेसारखं दुसरं कुठलंही पुण्य नाही असं भगवान गौतम बुद्ध म्हणतात. तर बुद्ध शासनामध्ये याला अत्यंत महत्त्व आहे, हे आपण समजून घ्यावं. धन्यवाद मित्रांनो. जय भीम. नमो बुद्धाय.